नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा नवीन. तर मित्रांनो, ही गाडी घेऊन आलो आहे आपण. तर ही गाडी कुठली आहे, काय इन डिटेल जा बघण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ती बाकीच्या बरेच व्हिडिओ आहे ते तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. जे तुमच्या आवडीची पसंतीची गाडी असेल ती तिची गाडीची डिटेल देखील तुम्हाला बघायला मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ आपण. तर मित्रांनो, ही गाडी आहे दोन हजार एकवीसची आहे, डिझेल मॉडेलमध्ये. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट होती की डिझेल गाडी पाहिजे आम्हाला, तर ही गाडी डिझेल घेऊन आलो तुमच्या छोट्या सेगमेंटमध्ये. दोन हजार एकवीस फर्स्ट ऑनर आहे, इन्शुरन्स व्हॅलिड मित्रांनो. व्हाईट कलरमध्ये जळगाव नंबर, लोकल नंबर आहे गाडी आपले, जळगाव खानदेश. तर मित्रांनो, मी प्रतीक सोनवणे तुमचं स्वागत करतो. तर बघूया आजची गाडी. तर ही आहे मित्रांनो याचा फ्रंट साईड व्ह्यू, क्रॅशलेस कंडिशनमध्ये असणार आहे गाडी. टायर पोझिशन जी आहे ते टायर पोझिशन न्यू ब्रँडमध्ये आहे मित्रांनो. अपोलोचे टायर लागले आहे गाडीला, बघू शकता आपण. हे राईट साईड व्ह्यू आहे. मागचे टायर देखील ॲज it is पोझिशनमध्ये आहे गाडीचे. हे निओस मॉडेल आहे मित्रांनो, I ten grand Nios. हे बॅजिंग तुम्हाला दिसू शकते गाडीवर लागलेली. डिझेल व्हेरियंट आहे. आधी सी आर डी I याचं डिझेल लिहिलेलं, आता येत नाही ते. H S R P number plate देखील लागलेली आहे मित्रांनो. तो देखील खर्च नाही आहे, गाडीमध्ये काहीच खर्च नाही आहे मित्रांनो. बरेच जे मागचे व्ह्युअर आहे त्यांना माहिती असेल की आपण नॉन ॲक्सिडेंटल गाड्या विकतो. आपल्याकडे कुठल्याही प्रकारची ॲक्सिडेंटल गाडी विकली जात नाही. तर ज्या गाड्या आपण घेतो त्या सगळ्या पारखूनच घेतलेल्या असतात आपण, जेणेकरून चेक करून आपण त्या गाड्या घेतो की आपल्या कस्टमरला त्या गोष्टीचा कुठे इफेक्ट नको, त्यासाठी आपण या गाड्या व्यवस्थित घेतो. तर मित्रांनो, ही गाडी आहे आपली. हा लेफ्ट साईड व्ह्यू दाखवला तुम्हाला. गाडी जशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याच पोझिशनमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. गाडी बघायची असेल तर गाडी तुम्हाला जळगावमध्ये बघायला मिळणार आहे, जळगाव खानदेश. तर मित्रांनो, ही फोर पॉवर विंडो आहे. गाडीचं इंटेरियर बाकी आहे आणि वॉशिंग बाकी आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला डाग्स वगैरे दिसतील. थोड्या दिवस तुम्ही जेव्हा बघायला याल तेव्हा ती नीट अँड क्लीन तुम्हाला मिळेल. तर हे सगळं कंपनी कंपनी आहे, त्याचं पायदान देखील कंपनीचे लागलेले आहे मित्रांनो गाडीला. तर हे बॅक साईड व्ह्यू आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, मला एक सजेशन द्या की तुम्हाला ब्लॉग मराठीमध्ये बघायला आवडेल, आपली खानदेशी भाषेमध्ये बघायला आवडेल की हिंदीमध्ये बघायला आवडेल, हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. जेवढी कमेंट आम्ही माझ्यापर्यंत पोहोचू द्या मित्रांनो तुमची. ही अप स्टेपनी आहे मित्रांनो, बघू शकता की ब्लॉग तुम्हाला कुठल्या ह्याच्यात बघायला, लँग्वेजमध्ये, भाषेमध्ये बघायला आवडेल, मराठी, हिंदी की आपली खानदेशी भाषा तावडी, तुम्ही सांगा मित्रांनो मला कमेंट करून. आणि व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचताय, तुमच्या गावाचं नाव कमेंट करा, त्याला रिप्लाय दिला जाईल मित्रांनो. तुमच्या गावाचं नाव कमेंट करा मला.
मी तुम्हाला डिटेल दाखवतो मित्रांनो गाडीची, तुम्ही व्हिडिओमध्ये चेक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो. तुमच्यासाठी बनवलेले असतात खास. बरेच लोक दोन पाच मिनटं बघून त्याच्यानंतर कमेंट करतात की गाडीचं वर्ष कुठलं आहे, किती प्राईस दिली आहे. तर पूर्ण व्हिडिओमध्ये सगळे डि इन डिटेल दिलेली असते मित्रांनो, तर एकदा नीट नक्की बघून घेत जा. तर हे फ्रंट साईड आहे मित्रांनो गाडी. Four power window, mirror adjustable आहे हिला, विंडो लॉक आहे. तर हिची की जी मित्रांनो ही अशा प्रकारची की येईल रिमोटवाली. तर तुम्हाला किलोमीटर शो करतो मी एकदा. तर हे किलोमीटर मित्रांनो चोपन्न हजार झाली आहे. स्टेअरिंग कंट्रोल देखील आहे गाडीला. हे ओव्हरऑल आतमधलं असं आहे, ए सीचे वेंट्स वगैरे, हा डिस्प्ले असा दिला आहे दिला. ही कंपनी कंपनी मित्रांनो गाडी. एअरबॅग इथे एक आहे, इथं एक आहे, अशा प्रकारचे आहे. रूप बघू शकता केवढं क्लीन आहे मित्रांनो सगळ्या गाडीचं. गाडी अशीच तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो, एकदम नीट अँड क्लीन. तर मित्रांनो ऑफर जी आहे ते ऑफर देखील सांगतो तुम्हाला मी. गाडीची ऑफर ऑफर देत आहे. दोन हजार एकवीसचं मॉडल आहे, दोन फर्स्ट ऑनर आहे. त्याची ऑफर देतो आहे आपण पाच लाख आणि एकसष्ट हजार रुपये. कोणी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मला फोन करू शकतात किंवा व्हॉट्सअपला हाय टाका, तुम्हाला गाडीचे फोटोज वगैरे मिळून जातील. आणि कमेंटद्वारे तुम्ही मला विचारू शकता काही प्रश्न असतील तर. माझा नंबर आहे मित्रांनो eight two three double seven double seven three seven two, Pratik Sonawane. Save करून घ्या. आणि मित्रांनो तुम्हाला गाड्या कुठल्या हवी असेल तर ते देखील कमेंटद्वारे विचारू शकतात तुम्ही. अशा नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचा सपोर्ट असाच असू द्या मित्रांनो. मनापासून धन्यवाद मित्रांनो तुमचा.